स्वातंत्र्यपूर्व काळापासून देशाच्या सागरी सुरक्षेचा मजबूत किल्ला असलेली माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेड ही कंपनी आजही देशाच्या संरक्षणात आपलं अमूल्य योगदान देत आहे. मुंबईच्या हृदयात वसलेली ही ऐतिहासिक शिप बिल्डिंग कंपनी भारतातील एकमेव अशी संस्था आहे, जिथे अत्याधुनिक युद्धनौका, फ्रिगेट्स आणि पाणबुडीसारख्या महत्त्वाच्या संरक्षण साधनांची निर्मिती केली जाते. स्वातंत्र्यानंतर भारत सरकारने या कंपनीचा ताबा घेतला आणि आता ती संरक्षण खात्याच्या अधिपत्याखाली आहे. त्यानंतर देशासाठी अत्याधुनिक युद्धनौकांची निर्मिती करणारी ही कंपनी म्हणून माझगाव डॉकचं नाव देशभरात आदरानं घेतलं जातं. पण देशाच्या सुरक्षेसाठी काम करणाऱ्या या कंपनीमध्ये काम करणाऱ्या हजारो कामगारांच्या समस्या मात्र अद्यापही अनेक वर्षांपासून प्रलंबित आहेत. परमनंट आणि कॉन्ट्रॅक्ट कामगारांमधील असमतोल, पेन्शन आणि वैद्यकीय योजना यातील त्रुटी, तसेच कामाच्या स्थैर्याची कमतरता या समस्या दिवसेंदिवस वाढतच आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर माझगाव डॉक कामगारचे युनियन अध्यक्ष संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांनी माझगाव डॉकचे चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर कॅप्टन जगमोहन यांची भेट घेतली. यावेळी येथील कामगारांनी खूप आत्मीयतेने व आनंदाने खासदारांचं स्वागत केलं. या भेटीदरम्यान खासदारांनी माझगाव डॉकच्या वरिष्ठ अधिकारी अरुण कुमार चांद यांच्यासह अनेक अनुभवी कामगारांशी चर्चा केली. कामगारांच्या अनेक समस्यांवर प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आलं आहे. वर्कर्सला परमनंट करण्याचा विषय, वैद्यकीय सेवा, पेन्शन योजना यावर सविस्तर चर्चा करून अनेक जुने प्रलंबित विषय देखील प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी प्रशासनाने काही मागण्या तात्काळ मान्य केल्या आणि उर्वरित विषयावर गांभीर्याने विचार करण्याचं आश्वासन देखील दिलं आहे. यावेळी खासदारांनी कामगारांना स्पष्ट शब्दात सांगितले की तुमचा जो माझ्यावर विश्वास आहे तो कधीही मी खोटा ठरू देणार नाही. तुमच्या सर्व मागण्या पूर्ण होईपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि यासाठी मी नेहमीच पाठपुरावा करेल, असा विश्वास खासदारांनी कामगारांना दिला. यावेळी माझगाव डॉकच्या प्रशासनाने खासदार नरेश म्हस्के यांचा सन्मान देखील केला आणि कामगारांच्या बाजूने ठाम उभं राहिल्याबद्दल त्यांचे आभार देखील मानले. याचबरोबर संरक्षण मंत्रालयाकडे माझगाव डॉकसाठी अधिकाधिक नवीन काम मिळावे यासाठी पाठपुरावा करण्यात येईल. खासगी क्षेत्रात ज्या निविदा काढल्या जात आहेत त्या थांबवून सरकारी कंपनीला प्राधान्य द्यावे अशी मागणी केंद्र सरकारकडे करण्यात येणार असल्याचं खासदारांनी सांगितलं. यावेळी युनियन कमिटीचे सरचिटणीस सुशांत राऊत, कार्याध्यक्ष सचिन जाधव, उपाध्यक्ष समीर चव्हाण व मयूर डेरे, खजिनदार किरण जाधव आणि संघटक सिद्धार्थ घुटके हे उपस्थित होते. व्यवस्थापनाच्या वतीने कार्यकारी संचालक अरुण कुमार चांद, महाव्यवस्थापक श्रीनिवास सिन्हा आणि अतिरिक्त महाव्यवस्थापक सत्यनारायण प्रधान हे देखील उपस्थित होते.
आज आमच्या युनियनचे अध्यक्ष सन्माननीय म्हस्के साहेब यांनी माझगाव डॉक शिप बिल्डर्स लिमिटेडमध्ये भेट देऊन चेअरमॅन साहेबांची भेट घेतलेली आहे आणि कामगारांच्या विविध प्रश्नांवर त्यांच्याशी चर्चा करून एक सकारात्मक असं चर्चा पार पाडलेली आहे. असं त्याबद्दल साहेबांचे खूप आभार.
तुमच्या CCLचा जो विषय होता तो साहेबांनी एकदम चांगल्या पद्धतीने मांडला आहे की बाबा जो आहे तो तुम्ही द्यायलाच पाहिजे. सगळं जर आहे प्रॉपर पद्धतीने, तुम्ही CCL का महिलांना देत नाही? त्याच्याने तुमचं काय नुकसान होतं? जर आहे सगळीकडे आणि गव्हर्नमेंटच्या डायरेक्टिव्ह आहे तर तुम्ही द्यायलाच पाहिजे. आणि CMD साहेबांनी सुद्धा त्याला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलेला आहे. चांद साहेबांनी इन्स्ट्रक्शन दिलेत की CCL संदर्भातले जे काही डॉक्युमेंट्स आहेत, जे काय आहे, त्याची स्टडी करा आणि जर असेल प्रॉपर तर आपल्याकडे लागू करा. हे त्यांनी आत्ता समोरासमोर बसून CCL संदर्भात क्लिअर केलेलं आहे. असं आपल्याकडे जवळजवळ 201 महिला कर्मचारी आहेत सगळे परमनंट.
आज माझगाव डॉक हा जो देशासाठी जहाजं बनवणारी, पाणबुडे बनवणारी ही कंपनी आहे. वर्षानुवर्ष ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेली ही कंपनी आहे. शासनाच्या संरक्षण खात्याच्या अंतर्गत ही कंपनी येते. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत. त्या प्रश्नांसंदर्भात त्यांचे जगमोहन, त्यांची CMD आहेत, रिटायर्ड नेव्ही ऑफिसर आहेत, त्यांच्याशी आज बैठक झाली.
CMD.
कामगारांचे विविध प्रश्न होते, महिलांचे प्रश्न होते, त्याचबरोबर फिक्स टर्म कामगारांचे प्रश्न होते, परमनंट कामगारांचे प्रश्न होते, मेडिकलच्या संदर्भातली योजना त्या संदर्भात होते. अनेक प्रश्नांची पॉझिटिव्ह चर्चा झाली. बरेचसे प्रश्न तात्काळ सोडवले गेले सुद्धा, त्याचं इम्प्लिमेंट्स लवकर होईल. आणि यांच्या पण काही अडचणी आहेत की ही शासनाची कंपनी आहे, परंतु आज जे शिप बनवणं असेल, पाणबुडे बनवणं असेल, त्यावेळी यांनासुद्धा ते टेंडरमध्ये जावं लागतंय. शासनाचे एवढे कर्मचारी आहेत, आज त्याच्यावरती हजारो कुटुंब अवलंबून आहेत, परंतु प्रायव्हेट बिडर यामध्ये येत असल्यामुळे, कॉम्पिटिशन टेंडरमध्ये होत असल्यामुळे इकडे काम थोडं कमी झालेलं आहे. आम्ही त्यांनासुद्धा शब्द झालेला आहे की याविषयी संसदेत आम्ही आवाज उठवू आणि ज्या शासनाच्या ज्या कंपन्या आहेत त्यांना काम तुम्ही कंपल्सरी द्या, नियमात आहे, तुम्ही काम दिलं पाहिजे तरच ही कुटुंब जगणार आहेत. आणि टेक्निकल स्टाफ आहे. आपल्या माझगाव डॉक ही जी काही कंपनी आहे ते जगामध्ये इतिहास आहे की स्किल वर्कर म्हणून या ठिकाणची जी काही कामगार आहेत, जे काही टेक्निशियन्स आहेत त्यांना न्याय द्यायला पाहिजे. या दृष्टीने आज या ठिकाणी बैठक झाली, खूप पॉझिटिव्ह बैठक झाली आणि नक्कीच कामगारांना माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली न्याय मिळवून देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करू.